नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 14 भाराब ए छत्रपती संभाजीनगर सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामधील निवड यादीतील निवड रद्द करण्याबाबत विनंती अर्ज सादर केले. विहित संधी देऊनही हजर न झाल्याने निवड रद्द करण्यात आलेले उमेदवारांची इथे लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर या उमेदवारांना त्यांनी नोटीस देऊन पण ते हजर राहिलेले नाहीयेत, अशा उमेदवारांची इथे निवड रद्द करण्यात आलेली आहे. ते हे उमेदवार आहेत, तुम्ही बघू शकता. Serial number, chest number, name, date of birth, category, parallel reservation आणि रिमार्क असं त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे 35 उमेदवार आहेत. तर याच्यानंतर हे जे आहेत ते निवड रद्द झालेले उमेदवार आहेत. त्यांनी दुसरी पण एक लिस्ट लावलेली आहे. या उमेदवारांच्या बदल्यात दुसरे निवड झालेल्या उमेदवारांची लिस्ट लागलेली आहे. ती मी पण अपलोड केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ती तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.